नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण खानदेशामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवलं जातं तसं अगदी परफेक्ट घरी आंबट गोड तिखट चवीचं फोडणीचं वरण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं फोडणीचं वरण हे तयार झालंय. चला आपण वेळ न घालवता लगेच कशा पद्धतीने अगदी परफेक्ट असं वरण बनवायचं ते बघूया. सर्वात आधी इथे आपण एका बाउलमध्ये आता एक कप तुरीची डाळ घेणार आहोत आणि त्याच कपाने बरोबर अर्धा कप आपण मूग डाळही घेणार आहोत. इथं तुम्ही मसूर डाळ किंवा थोडंसं हरभऱ्याची डाळीचा वापर केला तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण इथं मिक्स डाळींचा वापर करून घेऊ शकतो. पण आज आपण फक्त मूग आणि तुरीची डाळीपासून अगदी चविष्ट वरण हे बनवणार आहोत. आता ह्या दोघीही डाळी आपण अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आता माझ्या ह्या घरगुती डाळीत ह्या अगदी लवकर शिजते, म्हणजे लवकर शिजून होतात. जर आपल्या दुकानावरची असेल तर दहा ते पंधरा मिनिटं तिला भिजून घ्या, त्यामुळे अगदी मऊसूत ती शिजून निघेल. आता आपली डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाली. त्यानंतर लगेच गॅसवरती आपण कुकर हा गरम करून घेतलाय. आता दीड कप डाळी दीड कप डाळीसाठी इथे बरोबर मी दोन ते अडीच ग्लास पाणी हे घालते. अंदाजाने आपण पाणी हे घालून घेऊ शकतो, आपल्या डाळीला कितपत पाणी लागतं त्यानुसार. तर पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण हळद हे टाकून घेणार आहोत. हळद घातल्यानंतर याच्यात अगदी थोडासा हिंग देखील आपण घालणार आहोत, म्हणजे जे आपलं वरण आहे ते अगदी सहज पचायला सोपं जाईल. तर हिंग घातल्यानंतर लगेच मऊसूत आपली डाळ शिजण्यासाठी इथे एक ते दोन चमचे आपण तेल हे घालून घेऊ. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा वापर करून घेतला तरी काय हरकत नाही. आता आपलं हलकंसं पाणी गरम झाल्यानंतर लगेच धुवून घेतलेली आपली डाळ ही लगेच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती चार ते पाच सिट्या आपण करून घेणार आहोत, म्हणजे आपली डाळ अगदी छान अशी मऊसूत शिजूनही तयार होईल. आपल्याला अगदी घाई असेल तर डायरेक्टली आपण ह्या पद्धतीने धुवून डाळ लगेच लावून घेतली तरी काही हरकत नाही. आता आपले वरण हे इकडे शिजतंय, तो आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण हिरवी मिरची आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार आल्याचा तुकडा, लय चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आपण घालणार. अगदी जास्ती लसूण हा घाला, त्यामुळे खूप छान असं आपलं लसणेदार असं आपलं वरण हे तयार होईल. लसूण घातल्यानंतर लय बा बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, सुकं खोबऱ्याच्या जागेवरती जर आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केला तर खूपच छान. आता माझ्याकडे नसल्यामुळे मी कोरड्या खोबऱ्याचा वापर करून आपण लय मिक्सरला त्याचं वाटण तयार करून घेतले. ह्या पद्धतीने आपण संपूर्ण इन्ग्रेडियंटचं वाटण तयार करून घेतले. आता आपला हा मसाला तयार झालाय. पुन्हा आपण त्यासाठी लागणाऱ्या इतर इन्ग्रेडियंट्स हे बघून घेऊया. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. कांद्याला आपण साल हे काढून घेणार आहोत, अगदी बारीक असा चिरून घेणार आहोत. पण आज आपण चिरून न घेता डायरेक्टली किसणीने याला किसून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, जे आपलं वरण असतं त्या वरणामध्ये कांदा हा व्यवस्थित मिक्स होतो. वरण किंवा म्हणजे डाळ आणि कांदा हा वेगळा दिसत नाही. मी कांद्याचं साल काढून घेतले, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून लगेच आपण ह्या पद्धतीने त्याला किसून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपला कांदा हा व्यवस्थित छान ब्राउनिश असा भाजून होतो आणि ते वरणामध्ये अजिबात दिसून येत नाही. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही कांदा हा वरणामध्ये वापरा, त्यामुळे खूप छान असं आपलं वरण हे तयार होतं. जेवढं शक्य तेवढं आपण अगदी बारीक असा हा कांदा किसून घेतला आहे. मिक्सरला बारीक फिरून घेतला म्हणजे अगदी थोडासा जाडसर असा मिक्सरला बारीक फिरून घेतला तरी काही हरकत नाही. नाही तर ह्या पद्धतीने देखील आपण अगदी बारीक असा कांदा चिरून घे किसून घेतला किंवा अगदी शक्यतो अगदी बारीक देखील आपण चिरून वापरून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच आपण मध्यम आकाराचा टमाटर घेऊन त्याला देखील आपण न किसता अगदी बारीक असं जेवढं शक्य तेवढं बारीक आपण आता याला कट करून घेणार आहोत. याला देखील आपण प्युरी वापरून घेतली टोमॅटोची तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने अगदी बारीक चिरून वापरून घेतला तरी काही हरकत नाही. आता आपण ह्याच पद्धतीने ज्या जे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागणारे वस्तू आहेत ते आपण अगदी बारीक असं चिरून घेणार आहोत. आता आपल्या मध्यम आकाराचा संपूर्ण आपण टमाटा यासाठी वापरणार आहोत. टमाटा ह्या पद्धतीने आपण अगदी बारीक असं चिरून घेऊया. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण इथे घेतली. आता आपले संपूर्ण साहित्य हे चिरून तयार झाले आणि साईडला देखील आपल्या कुकरचे शिट्टे होऊन हलकासा गार देखील झाले आणि अगदी छान अशी मऊसूद डाळ आपली शिजून तयार झाली. ह्या पद्धतीने आपण अगदी छान एकसारखी मऊसूद डाळ ही शिजून घ्या, त्यामुळे खूप छान असं आपलं वरण हे तयार होईल. लगेच रवीच्या सहाय्याने आपण याला गोटून घेणार आहोत. या पद्धतीने आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया आणि आता आपलं वरण हे तयार झालं. लगेच आपण याच्यामध्ये पाणी हे घालून घेऊ. आता आपल्याला वरण हे कितपत घट्टसर आणि पातळ हवे त्यानुसार आपण पाण्याचा आपल्या गरजेनुसार आपण वापर करून घेऊ शकतो. तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपलं डाळ देखील अगदी छान शिजून तयार झाली. लगेच आपण आता वरणाला फोडणीही देऊन घेणार आहोत. वरणाला फोडणी देण्यासाठी लगेचच आपण आता साईडला गॅसवरती कढईही गरम करून घेऊया. कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये दोन चमचे आपण तेलही घालणार आहोत. थोडंसं जास्ती प्रमाणात आपण तेलाचा वापर करणार आहोत. आपल्याला आवडत नसेल कमी वापर केला तरी काही हरकत नाही. दोन चमचे आपण यामध्ये तेल घातले. लगेच अगदी थोडंसं तुपाचं देखील, यामुळे खूप छान असं आपला वरणाला चवही येईल. आपल्याला आवडत नसेल स्किप केलं तूप तरी काही हरकत नाही. तूप आपल्या तेलामध्ये व्यवस्थित मेल्ट झाले. त्यानंतर लय चार ते पाच कढीपत्त्याची पानं अगदी छान आपण परतून घेतले. लय एक चमचा मोहरी, मोहरी देखील ह्याच पद्धतीने अगदी छान अशी फुलू द्या आणि त्यानंतरच आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. कांद्याला आपण एकसारखं चमच्याने हलवत अगदी छान गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत आपण या तेलामध्ये याला आपण परतून घेणार. जर आपला कांदा कच्चाच राहील तर त्यामुळे आपल्या वरणाचा कांद्याचा वास येईल, म्हणून कांदा हा एकसारखा चमच्याने हलवत त्याला छान असा परतून घ्या. आता आपला कांदा हा अगदी छान असा परतून झाला. जो मसाला आपण तयार करून घेतलेला तो आपण यामध्ये आता परतून घेणार. टमाटे घालण्याच्या आधीच आपण मसाला हा परतून घेणार आहोत. आपण यातून याच्यामध्ये लसूण अद्रक वापरलाय, त्याचा कच्चापणा हा व्यवस्थित जातो आणि त्यामुळे वरणाला छान चव येते. जर टमाटा आपण आधीच वापरून परतून घेतला तर नंतरून तो बाकीचा मसाला व्यवस्थित परतला जात नाही, म्हणून हा मसाला आपण आधीच परतून घ्यायचा. हा छान परतल्यानंतर लगेच आपण बारीक चिरून घेतलेला संपूर्ण टमाटर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. टमाटर हा आपला लवकर मऊशी शिजण्यासाठी आपण लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं मिठाचा वापर करणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपला जो टमाटा आहे तो अगदी छान मऊसूट शिजेल आणि तो व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल मसाल्यामध्ये. तर यामध्ये मी अर्धा चमचेभर मीठ घातले, त्याला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यावरती आपण आता लगेच झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हा टमाटा आपण छान असा शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी झाकण झाकून दिले आणि आता आपण दोन मिनिटावर याला शिजवून घेऊया. तर दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान मऊसूत असा आपला टमाटर हा शिजून तयार झाला आहे आणि तेल देखील अगदी छान असं आपल्या मसाल्यांनी सोडलं आहे आणि त्याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा आपण यामध्ये भाजून घेतलेले जिरेची पूड घालतोय आणि अगदी थोडासा जो आपल्याकडे पिवळा मसाला असतो तो आपण यामध्ये टाकून राहिलो आहे. आणि आता आपल्या आवडीनुसार आपल्याला वरण हे किती झणझणीत हवे त्यानुसार आपण इथे लाल तिखटाचा वापर करून, आधी आपण हिरव्या मिरचींचा देखील वापर केला आहे, त्यानुसार ह्या वेळेस आपण लाल तिखटाचा वापर करायचा. अगदी थोडीशी हळद घालून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. तेलामध्ये संपूर्ण मसाले आपले अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण अर्धा मिनिटभर या मसाल्यांना परतून घेणार आहोत. जेवढी फोडणी आपली अगदी परफेक्ट लागेल तेवढंच अगदी छान असं आपलं वरण हे तयार होईल. म्हणून आता फोडणी आपण अगदी छान अशी तयार करून घेतली आणि त्यानंतर आपण शिजून घेतलेली डाळ संपूर्ण ह्यामध्ये टाकून घेऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर संपूर्ण वरण हे घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पुन्हा आणखी चिंचेचं चिंचेचं आणि गुळाचं पाणी हे घातले, त्यामुळे आंबट गोड अशी चव येईल. जर चिंच नसेल तर आमचूर पावडर वापरली तरी काही हरकत नाही. तर आता आपल्याला कितपत घट्टसर आणि त्यानुसार आपण यामध्ये पुन्हा आणखी पाणी हे ॲड करून घेऊ शकतो. याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये पुन्हा आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आपण आधी देखील मिठाचा वापर केला आहे म्हणून इथं बेताचं मीठ घाला जेणेकरून आपलं वरण हे खारसट होणार नाही. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अगदी थोडीशी आपण यामध्ये कस्तुरी मेथीही घालणार आहोत, म्हणजे संपूर्ण प्रकारची चव आपल्या वरणामध्ये उतरणार आहे. त्यामुळे अगदी छान असं आपलं वरण हे अगदी परफेक्ट खानदेशी पद्धतीचं असं झणझणीत आंबट गोड संपूर्ण चवीचं असं तयार होईल. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता मंद आचेवरती आपण तीन ते चार मिनिटं आता ह्या वरणाला अगदी छान असं उकडून घेणार आहोत. तर जसं जसं आपलं वरण उकडत गेलं तर तसं अगदी छान असे आपल्या वरणाला तरी देखील अगदी परफेक्ट अशी आली. बघू शकाल अगदी छान असं आपलं खानदेशी पद्धतीचे अगदी आवर्जून आमच्याकडे लग्नाच्या पंक्तीमध्ये या पद्धतीचं वरण हे केलं जातं. नक्की तुम्ही या पद्धतीने वरण करून बघा, अगदी चविष्ट असं आपलं वरण हे तयार झालंय.
तर यासोबत आपण बट्टी किंवा भात, चपाती आपण खाऊन घेऊ शकतो. अगदी छान असं आपलं परफेक्ट चविष्ट असं वरण हे तयार आहे. बट्टीची रेसिपी लागणार असेल तर नक्की मी तुम्हाला आय बटनला देऊन ठेवते.